ताज्या बातम्यांसाठी ABP माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ज्येष्ठ रंगीकर्मी अशोक मुळे यांच्या हटके संकल्पनेमधून असंही एक natya sammelan नुकतंच पार पडलं. यामध्ये नाटककारांसह मालिका लेखक सहभागी झाले होते. dadar माटुंगा कल्चरल सेंटरमध्ये आज हे 99 संमेलन पार पडलंय. कार्यक्रमाला ज्येष्ठ अभिनेत्री सुहास जोशी, अभिनेता ऋषिकेश जोशी यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या वेळेला खास संगीत मैफिलीचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. मुळे काकांनी या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी ज्येष्ठ लेखक रवींद्र आवटी आणि दामोदर हॉलच्या संचालिका सीमा वैद्य यांनी मोलाचं सहकार्य केलंय.
एक natya sammelan केलं होतं, असं एक साहित्य संमेलन केलं, अनेक उपक्रम मी केलेत, अनेक उपक्रम. त्याचा हा एक वेगळा उपक्रम की माझे असे एक natya sammelan 99.5 म्हणजे काय 99 झाले, 100 होणार आहे, मग मधलंच करतोय म्हणून त्याला 99.5 दिलं. बाकी कसलंही राजकारण नाही, एक गंमत नाही. ते इतक्या लोकांना आवडलं, इतक्या लोकांना आवडलं की नवाकाळची संपादिका किंवा आमचे संजय राऊत त्यांना आवडलं, त्यांनी पण त्यांच्यामुळे तेच टाकायला लावलं.